नमस्कार सर.
नमस्कार.
आता आपला हा ऊस आहे, किती एकरचा प्लॉट आहे पूर्ण?
हा 1.5 एकराचा.
ह्याच्यासाठी काय वापरलं आपण?
त्याच्यासाठी कृषी अमृत आणि सम्राट शक्ती मेराकल RNPH.
पूर्ण वैदिकचा वापर केलाय.
पूर्ण वैदिकचा 3 डोस टाक. हा ऊस 9 महिन्याचा झाला
9 महिन्याचा ऊस वाटतोय तुम्हाला असं? पण ह्याची हाईट बघितली, एकदम जबरदस्त हाईट आहे ना.
आहे. हा.
असं आहे का तुमच्या भागात असं ऊस?
असा भागात 9 महिन्याचा ऊस नाही आता.
त्यांची वाढ कशी आहे 9 महिन्याची?
14-15 कांड्यावर आहे, आपला 20-22 कांड्यावर.
किती बघा बरं ही एक कितीच्या पुढंच कांडी ना.
एक कितीच्या पुढं एक.
अशी कांडी पाहिली आहे कधी तुम्ही कधी?
म्हणत नाही 86 ऊस असं 86 लांबीला लांब आहे.
100% वैदिकचा वापर केलाय.
100% वैदिकचा वापर. कांडी इतकी लांब बघितलीच नाही, नाहीतर आकूड कांदे असते एवढे पूर्ण बारीक असते.
मोठी
जमीन भुसभुशीत झाली. यांना जाणारे सुद्धा म्हणते ते ऊसाला काय केलं.
आसपास तुमच्या कुठेच प्लॉट नाही असा
नाही ना, असं शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. वापर केल्याशिवाय कळणार नाही, एकदा वापरल्याशिवाय कळणार नाही. स्वतः अनुभव घ्यावा लागतो तेव्हा कळत.
अनुभव घेतला. ऊस मोठा झाला की पानं पिवळं पडतात, पण इथं कुठंच पाणी आपल्याला पिवळं दिसत नाही, एकदम हिरवगार आहे.
पान हिरवगार पान आहे.
आणि साईज पानाची कशी आहे?
हा साईज पानाचीच क्वालिटी आहे महत्वाची.
हां, इथं वर पान बघायचं बाई, एकदम जबरदस्त पान आहे ना.
ऊसाची तर राहणारच आहे, पण पानाचीच क्वालिटी आहे. हा.
पान असे आहेत का ऊस कुठे?
नाही नाही, अशी पानच नाही ती. मावा आल्याला ही ती आपल्या उसाला अजिबात नाही मावा नाही, काय नाही, काय जसा लावल्यापासून तसा आहे ती तीच घे.
हां, पण आपल्या ह्याच्या काहीच नाही. बर, मग ऊसाला चमक होय.
हा महत्वाचं उसाला चमक आहे महत्वाची.
ओके, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हा.